हा आहे शास्त्रज्ञ, ज्ञान, शोध आणि प्रगतीचा दीपस्तंभ. शास्त्रज्ञ हा आपल्या समाजातील ज्ञानाचा शोधक असतो. तो नवनवीन प्रयोग करून जगाला नवी दिशा दाखवतो. विज्ञानाच्या मदतीने तो माणसाचं जीवन अधिक सोयीचं आणि सुरक्षित बनवतो. शास्त्रज्ञ सतत विचार करत राहतो, हे कसं होतं, यात सुधारणा कशी करता येईल, अशा प्रश्नांची उत्तरं शोधण्यातच त्याचं आयुष्य व्यतीत होतं. त्याचं काम कधी सोपं नसतं. अपयश आलं तरी तो हार मानत नाही, कारण त्याला माहीत असतं, प्रत्येक अपयशात यशाचं बीज दडलेलं असतं. त्याच्या मेहनतीमुळेच आज आपल्याकडे मोबाईल, संगणक, औषधं, अवकाश संशोधनासारखी अद्भुत साधनं आहेत. शास्त्रज्ञ फक्त शोध लावत नाही, तर मानवजातीचं भविष्य उजळवतो. म्हणूनच म्हणतात, शास्त्रज्ञ हा माणसाच्या विचारांना आकाशाची उंची देणारा असतो.